हां, नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आता अशा प्रकारची ज्या शेतकऱ्यांची मिरची झाली असेल तर याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे आता. आणि हे पहिले कशामुळे होते हे समजून घ्या. सगळ्यात पहिले तर हा लीफ कर्ल व्हायरस असू शकतो आणि जर हा आला असेल तर याच्यासाठी कारणीभूत पांढरी माशी ही कीड असते आणि मग पांढरी माशी कव्हर झाली पाहिजे. आणि बरेच जागी आता जसं तुम्ही पा पाहू शकता इथं आकसलेले पानं आहे, ठीक आहे, आकसलेले पानं आहे.
ते आता आमचं तर काय करते
थ्रिप्समुळं हे होत असते. थ्रिप्स नावाची जी कीड आहे त्या किडीमुळं अशा पद्धतीचे पानं होत असते. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्ही स्पिनोसॅड घेऊ शकता, ट्रेसर घेऊ शकता, स्पिनोटोरम घेऊ शकता, यापैकी कुठलंही एक औषध तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत Agri Power अमृत तीस मिली पंधरा लिटर पाण्याला आणि सोबत घ्यायचं आहे तुम्हाला बोरॉन तीस ग्राम. अशा पद्धतीचा जर तुम्ही स्प्रे घेतला आणि हा स्प्रे जर तुम्ही रिपीट कर केला तर तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट त्याचे येतात. आणि मग याच्यानंतर समजा दोन स्प्रे जर तुम्ही याचे करायचे, मी जे औषध सांगितले ते, त्याच्यानंतर आणखी तिसरा जो स्प्रे करायचा आहे तिसरा स्प्रे आठ दिवसानंतर करा. त्यामध्ये तुम्ही पेगासस घ्या वीस ते पंचवीस ग्राम पंधरा लिटर पाण्याला आणि Agri Power अमृत आणि बोरॉन हे कंटिन्यू ठेवा. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला दिसतील, फुलांची संख्या वाढलेली दिसेल आणि नवीन जे पालवी पिकाला येईल ते सुद्धा तुम्हाला फ्रेश निघालेली दिसेल. आणि जसजशा ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी होत जाईल तसतसं तुमचं पीक फ्रेश होणं चालू होऊन जाईल. म्हणून म्हणून मंडळी अशा पद्धतीचे जर तुम्हाला टेक्निकल माहिती लागत असेल माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल माझ्या Agri Power पेजला फॉलो करायला विसरू नका. म्हणून लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.